सांगली दिनांक 31/10/2025 रोजी उपजिल्हाधिकारी श्रीमती विजया यादव यांच्या दालनात कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे साहेब, महाराष्ट्र राज्य संघटक आनंद हाबळे सर व शिष्टमंडळाने निवेदन देऊन चर्चा केली. कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य संघटना गेली 19 ते 20 वर्ष सर्व क्षेत्रातील कलाकारांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चे, आंदोलने, रास्ता रोको, निवेदन देऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री, खासदार, आमदार यांना प्रत्यक्ष भेटून चर्चा करून निवेदन देऊन कलाकारांच्या मागण्या शासन दरबारी मांडण्याची विनंती करत आली आहे. त्यापैकी काही मागण्या मार्गी लागल्या, परंतु काही मागण्या अजून मार्गी लागल्या नाहीत. म्हणून दिनांक 1/10/2025 रोजी कोल्हापूर जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा काढून कळवले आहे. त्याचबरोबर दिनांक 16/10/2025 रोजी मंत्रालयामध्ये सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेब यांच्या दालनात स्वतः मी, हातकणंगले मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब गारे यांनी अर्धा तास अनेक मागण्यासंदर्भात चर्चा केली व महाराष्ट्र राज्यातील वृद्ध कलाकार मानधन वाढीव प्रस्तावाबाबत विनंती केली. मंत्री महोदय यांनी सांगितले की माझ्याकडे निधी भरपूर आहे, मी लगेच जिल्हाधिकारी यांना कळवतो असे आश्वासन दिले. त्याची माहिती घेण्यासाठी दिनांक 28/10/2025 रोजी कोल्हापूर जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे साहेब यांनाही भेटून कलाकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे साहेब व आमदार अशोकराव माने बापू व शिष्टमंडळाने विचारपूस केली आहे आणि आज आपणास भेटून चर्चा करण्यासाठी आलो आहे. 2024 व 2025मध्ये दाखल झालेले वृद्ध कलाकारांचे प्रस्ताव मंजूर करून ठेवा, वरती सांस्कृतिक विभागाकडे पाठवू नये, कारण वाढीव प्रस्तावाबाबत आपणास कळवले जाणार आहे. तरी आपण पात्र कलाकारांचे प्रस्ताव मंजूर करून ठेवावेत अशी विनंती आहे, असे अनिल मोरे साहेब म्हणाले. यावेळी उपस्थित म्हणून महाराष्ट्र राज्य संघटक माननीय आनंद हाबळे सर, पश्चिम महाराष्ट्र संघटक सुरेश साठे, सांगली जिल्हा अध्यक्ष देवदास भंडारे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष बबन पवार, सांगली जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा सौ कल्पना माने, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम लोहार, मिरज तालुका अध्यक्ष रामदास पाटील, वाळवा तालुका संपर्क प्रमुख संजय पवार, शिराळा तालुका संपर्क प्रमुख संभाजी पाटील, वाळवा तालुका उपाध्यक्ष शहाजी डांगे, वाळवा तालुका महिला आघाडी अध्यक्षा प्रिया गोंजारे, कमल पाटील, अनुसया पाटील, नेताजी माने, जगन्नाथ लोंढे, भिकाजी चव्हाण, श्रीरंग लोहार सह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.